Dharashiv news 7, स्पष्ट, निपक्ष व निर्भीड.
कैलास पाटील.
पूर्वनी मागण्यावर बोलण्यासाठी मी उभा आहे. नगरविकास विभाग, बाब क्रमांक 114. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी नगरविकास विभागाच्या अधिवेशन काळापुरते मंत्री उपस्थित आहेत. माझी त्यांना विनंती आहे की धाराशिवसाठी आपण 22 महिन्यापूर्वी फेब्रुवारी 2024मध्ये रस्ते जे दुरवस्था झाल्यामुळे 140 कोटी रुपये तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी मंजूर केले होते. अध्यक्ष महोदय, 22 महिने झाले, अजून त्याची निविदा प्रक्रिया पूर्ण झालेली नाही. दोन वेळा SLSC झाली, दोन्ही SLSCत वेगवेगळे निर्णय गोविंदराज साहेबांनी दिले. मला आपल्या माध्यमातून धाराशिव शहरातल्या लोकांना एवढ्या वाईट रस्त्यातून प्रवास करावा लागतो, अनेकांचे अपघात झाले, जीव गेले, परंतु 20-20, 22-22 महिने ही निविदा प्रक्रिया का पूर्ण होत नाही? एका बाजूला आपण म्हणतो की हे महाराष्ट्रात थांबणार नाही, परंतु अशा वेळेस धाराशिवच्या निविदा प्रक्रिया 20-22 महिने का थांबली, कुणामुळे थांबली, याची SIT चौकशी करावी आणि तात्काळ ह्या रस्त्याची निविदा प्रक्रिया पूर्ण करून याबाबतची कामं तात्काळ सुरू करावीत, ही विनंती मी आपल्या माध्यमातून सरकारला करत आहे. अध्यक्ष महोदय, माझी दुसरी विनंती मंत्री महोदयांना आहे की मागच्या काळात धाराशिव शहरातील उद्यानं असतील, आठवडी बाजार असेल, यासाठी निधी मंजूर झाला, त्याला दुर्दैवाने स्थगिती दिली गेली. उच्च न्यायालयात सरकारच्या वतीने सांगण्यात आले की आम्ही स्थगिती उठू. आज शहरात एकही उद्यान नाही, आठवडी बाजार भरणारा एकमेव जिल्ह्याचं ठिकाण आहे. या ठिकाणी जो निधी मंजूर झाला होता तो जी स्थगिती दिली होती, तर मंत्री महोदयांनी उत्तरात सांगावं, आता तरी उच्च न्यायालयात तरी मान राखून त्या ठिकाणी ती स्थगिती उठवावी, हीच विनंती मला आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना करायची आहे. अध्यक्ष महोदय, 15 वित्त आयोगातनं शहरासाठी जो निधी यायचा नगरपालिकांना, तो अलीकडच्या काळात खूप कमी झाला आहे. धाराशिवला 12 कोटी रुपये निधी मिळायचा, नंतर आता तो 3 कोटी रुपये, 4 कोटी रुपयापर्यंत निधी आलेला आहे. हा निधी कमी झाल्यामुळे घनकचरा व्यवस्थापन असेल किंवा पाणीपुरवठा असेल किंवा स्ट्रीट लाईट असतील, ह्यासाठी निधीची खूप कमतरता पडते. त्यामुळे सगळी यंत्रणा विस्कळीत झालेली आहे. तरी माझी विनंती आहे की पहिला ज्या ज्या प्रमाणात निधी शहराला मिळत होता त्या प्रमाणात निधी मिळावा. आणि गेले वर्षभर झालं 15 वित्त आयोगाचा निधी एकही हप्ता नगरपालिकेला मिळाला नसल्यामुळं सगळी कामं कचऱ्याचे, घनकचरा असेल, पाणीपुरवठा असेल किंवा स्ट्रीट लाईट असेल, ही कामं विस्कळीत झालेली आहेत. तर हा निधी तात्काळ नगरपालिकेला वर्ग करावा ही विनंती करतोय. अध्यक्ष महोदय.